आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क. KARAD VARTA 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी नगरसेवक भीमशक्तीचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कमी कालावधीत कराड वार्ताने बातमीदारीच्या माध्यमातून आपला नावलौकिक केला, याबद्दल त्यांनी कराड वार्ताचं कौतुक केलंय.
सहकारी मित्र, कराड वार्ताचे संस्थापक आणि संपादक, आज त्यांनी नवीन वर्षाचं या ठिकाणी कॅलेंडर प्रकाशित केलेलं आहे. आधी कराड शहरातल्या छोट्या मोठ्यापासून पाक राजकीय बातम्या अगदी कमी वेळामध्ये पोहोचवणारे एकमेव KARAD VARTA ही कराड शहरामध्ये काम करीत असते. अगदी कोणताही एखादा अपघात असो किंवा कोणती एखादी गोष्ट असो, अगदी लोकांच्यापर्यंत, नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे KARAD VARTA करत असते. आज मी कराड वार्ताला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण अशीच यशस्वी संपादन करावं अशी अपेक्षा बाळगतो.